karjat तालुक्यातील भडवळ गावात मागील आठवड्यापासून चोर येत असल्याची चर्चा आहे. गावातील तीन ग्रामस्थांची घरं फोडली असून तोंडावर मास्क आणि हातात स्प्रे असलेले हे चोर घरचे बंद दरवाजे फोडून चोऱ्या करत असल्याचं आढळून आलंय. त्यामुळे भडवळ गावातील ग्रामस्थांनी आता रात्रीचा पहारा सुरू केलाय. शेलू रेल्वे स्टेशन पासून जवळ असलेल्या भडवळ गावामध्ये मागील काही दिवस चोरांचं सत्र सुरू आहे. मध्यरात्रीनंतर पहाटेच्या सुमारास ही चोरं जंगलाच्या बाजूने गावात येतात आणि त्यानंतर सुस्त झोपेत असलेल्या गावकऱ्यांच्या घराचा शोध घेतात. दरवाजा फोडून आत गेल्यावर कुणी अडवलं तर हातातील स्प्रेचं मारून व्यक्तीला बेशुद्ध करण्यात येते अशी चर्चा आहे. मध्यरात्र उलटल्यानंतरही चोर गावात येत असल्यानं गावातील तरुणांच्या मदतीला नेरळ पोलीस देखील रात्री पोहोचले. रात्री पोलिसांनी दोन राऊंड मारले, मात्र ग्रामस्थांच्या मनातील भीती अद्याप कमी झालेली नाही. तानाजी म्हस्कर आणि रघुनाथ झोमटे हे दोन्ही घरांमध्ये हे चोर शिरले होते. तेथील ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार गावामध्ये पाच दिवसांपासून सतत चोर येत आहेत. गावातील चोराच्या सतत घडणाऱ्या घटना यांच्याबद्दल आम्ही नेरळ पोलीस ठाण्यात जाऊन माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी मागील दोन दिवस रात्रीची गस्त वाढवली असून गावात देखील राऊंड सुरू आहेत. आता अशाच घटना घडत राहिल्यास त्या भागात सीसीटीव्ही कॅमेरे लावून बंदोबस्त केला जाईल अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांनी दिली आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.